महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती कोल्हापूर महात्मा ज्योतिबा फुले आदर्श शिक्षक पुरस्कार वीसशे पंचवीस प्राध्यापक तेजस्विनी देसाई यांना प्रदान करत आहोत पुरस्कार प्रदान कार्यक्रम माननीय कुसुमताई मिठारी यांच्या हस्ते प्रमुख वक्ते कॉम्रेड चंद्रकांत यादव आणि प्राचार्य डॉक्टर विलासराव सर यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल वीसशे पंचवीस रोजी सायंकाळी पाच तीस वाजता शिवाजी मंदिर शिवाजीपेठ कोल्हापूर या ठिकाणी हा कार्यक्रम होईल सहभागी संघटना आहेत आम्ही भारतीय लोक आंदोलन कोल्हापूर प्रहार संघटना कोल्हापूर आम्ही मांसाहारी स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटना कोल्हापूर आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती संयोजक आहेत अनिल चव्हाण ॲडव्होकेट अजित चव्हाण विकास जाधव श्याम परीठ सीमा पाटील रमेश वडणगेकर संजय सोळगावे संजय अर्दाळकर गीता आसुरकर सुरेश सूर्यवंशी जयंत मिठारी आनंदराव चौगुले राजेंद्र खदरे अमर जाधव चंद्रकांत सूर्यवंशी साधना देसाई प्राध्यापक डॉक्टर छाया पवार चंद्रकांत बागडी मीना चव्हाण सुनंदा चव्हाण प्राध्यापिका डॉक्टर तेजस्विनी देसाई या एम एसी आहेत विद्यापीठामध्ये पहिल्या क्रमांकानं फिजिक्सविषयी त्या पास झालेल्या आहेत त्या पी एच डी आहेत लेखिक आहेत नोबेल शलाका पुस्तक त्यांचं प्रसिद्ध आहे सामाजिक कार्यत अग्रेसर आहेत शैक्षणिक क्षेत्रातसुद्धा नावाजलेलं काम त्यांनी केलेलं आहे अकरा एप्रिल सायंकाळी पाच तीस वाजता आपण शिवाजी मंदिर शिवाजीपेठ कोल्हापूर या या ठिकाणी त्यांना पुरस्काराने सन्मानित करतो आहोत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती कोल्हापूर यांच्यातर्फे महात्मा ज्योतिबा फुले आदर्श शिक्षक पुरस्कार वीसशे पंचवीस यासाठी आपण उपस्थित राहावे विनंती धन्यवाद